हे बघा इथे मुठे आहेत, मुठे. ताई हलवा कसे आहे इथे?
पाचशे बाराशे हजार.
कितीला? हजार रुपयाला सर्व. दोन चार पाच, हजार रुपयाला पाच हलवे. एवढेच राहिले का? तर हे बघा इथे फणस पण आहेत. किती किलो पर्यंत आहे?
हा नाही म्हणत तर एक तीन चार किलो फणस आहे.
तीन चार किलो. अच्छा अच्छा.
आणि आपला माल राजापूर आहे सगळा.
आणि कुठला? राजापूर.
राजापूर, कोकण.
अच्छा, कोकणातला. आणि हे बघा आता मसाले एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला शिजलेले आहेत वाटणमध्ये. आता या स्टेजला काय करणार Sneha?
आता आपण जे चिंबोरी आपली ते टाकून घेऊ.
हो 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 हो, लजीज, इसे कहते खाना.
जसं तुम्हाला पाहिजे तसं झालंय मस्त.
हा, इसको कहते बीबी के हाथ का खाना. ओ हो हो हो. तर फायनली आता पाऊस थांबलेला आहे, काहीतरी आता शांतता वाटते. हा पाऊस किती होता ना Sneha?
हो हो, इतका पाऊस होता की वाटत होतं की आज बंदच नाही होणार, पण आता थोडा थांबलेला आहे, कमी झालाय.
हो. आणि आता आम्ही जेवायला बसलो.
आज गरम गरम मी डाल खिचडी केली आहे मस्त.
हे बघा, हा काय सुगंध, एकच नंबर ना सानू. तर आता चार वाजलेत आणि सानूचा टायमिंग झाला ट्युशनला जायचं. झालं का तुझा?
नाही, फक्त दोन राहिले पाहिजे.
पटापट कर चल जे काय आहे ते तुझं होमवर्क, मग नंतर तुला ट्युशनला सोडतो. हा, मी सानूला घेऊन चाललो ट्युशनला. आणि बाहेरचा मौसम बघा किती सुंदर वाटते. आणि हा राईट साईडला बघताय ना, बामण डोंगरी स्टेशन आहे, भरपूर मोठा स्टेशन आहे हा. आणि या साईडला बघताय तुम्ही सिडकोच्या बिल्डिंग आहे, जे लॉटरी वगैरे बोलतात ना त्या ह्या बिल्डिंग आहे, ते बघा या. चल आरामात चल, पाण्यात पाय भिजू नको जास्त, उडी मार. ओके. तर आता सानूला ट्युशनला सोडले आणि घरामध्ये कांदे संपले, टोमॅटो संपले, मिरची कोथिंबीर ते घेतो सर्व. कोथिंबीर दे ना, मिरची कोथिंबीर वीस रुपयाची दे, वीस रुपयाची कमी तिखटवाली मिरची टाक.
चांगली टाका मिरची आणि लिंबू टाक वीस रुपयाचे. एक किलो कांदा दे. हम्म. हा वाला करा, हा खराब आहे. टोमॅटो एक किलो. तर घरामध्ये टोमॅटो कांदा संपलेला ते सर्व घेतलेलं आहे. आणि जाता जाताना आपल्याला आठ किलो मसाला द्यायचा आहे स्टॉकसाठी, काकीने घेतलेला आहे. तर बघा आतापासूनच स्टार्ट झालेला आहे स्टॉकमध्ये मसाला घ्यायला. हे तर काहीच नाही, आठ किलो कोण दहा किलो कोण बारा किलो पाच किलो चार किलो घेते. तर तुम्ही ही व्हिडिओ बघत असणार ना तर प्लीज प्लीज आताच सांगतो तुम्हाला, स्टॉकसाठी मसाला घेऊन ठेवा. जर मसाला संपला ना नंतर भेटणार नाही, चार महिने तरी मसाला नाही भेटणार. तर चला कंटिन्यू, आता आपण हा आठ किलो मसाल्याची ऑर्डर आहे ही आपण देऊया, मग नंतर डायरेक्ट घरी जाऊया. तर मित्रांनो आजचा दुसरा दिवस आहे आणि काल भरपूर पाऊस पडला अर्ध्या दिवसासाठी पण. तर भरपूर पाऊस पडला म्हणजे आता गोऱ्या चिंबोऱ्या तर आलेच असणार. आणि गोऱ्या चिंबोऱ्या आणण्यासाठी मी कुठं आलो माहिती आहे का? आपला नेहमीचा fish market, Uran Naka fish market, Panvel Uran Naka fish market. हे बघा चिवणी पण याच मार्केटमधनं घेतलेली आहे मी येऊन. आणि मला पण माहिती आहे हंड्रेड पर्सेंट गोऱ्या चिंबोऱ्या आले असतील. आणि अशा पावसामध्ये गोऱ्या चिंबोऱ्या खाण्याची काही मजाच अलग असते. काही जण काले खेकडे बोलतात, काही जण गोऱ्या चिंबोऱ्या बोलतात. आमच्या इकडे गोऱ्या चिंबोऱ्या बोलतात, तुमच्याकडे या चिंबोऱ्यांना काय बोलतात आता मी पुढे तुम्हाला दाखवणार, नक्की कमेंट करून सांगा. चला बघूया काय काय आहे. हे बघा इथे शिंगाली बघताय. कितीला वाटा आहे शिंगाल्यांचा?
मोठी तरी टाक,
हा ना मला नाही पाहिजे, फक्त वाटा कितीला आहे? चारशे रुपयाला सगळ्या का? चारशे रुपयाला बघा वाटा. हा व्हिडिओ बनवणार आहे. ते बघा बोललो ना तुम्हाला इथे गोरे चिंबोरे आहेत. कितीला आहे? साडेचारशे रुपयाला. काही कमी नाही होणार का? आणि हे गावठी कोंबडे आहेत का? कसं देतात? एक कोंबडा हजार रुपयाला. हे बघा या साडेचारशे चारशे रुपये बोलतात. बघूया आपण प्राइस कमी करूया. एक काम करा मग साडेतीनशे रुपयाला द्या. मग चारशे रुपयाला भरपूर महाग वाटतात पण चारशे रुपयाच्या. हा माहिती आहे. तर ह्या चारशे रुपयाच्या मी घेतलेल्या आहेत आणि दादानी पण चारशे रुपयाच्या घेतलेल्या आहेत. नाव काय दादा तुमचं?
विठ्ठल पवार.
अच्छा, मग यांना कसं बनवणार? सुका बनवणार का
नाही नाही नाही, आम्ही कडा कडी टाईप असतं, कडी टाईप.
करी? अच्छा अच्छा अच्छा, साताऱ्याच्या आहेत का? अच्छा अच्छा.
नमस्कार ताई.
नमस्कार.
नमस्कार दादा. ते कुठे इथे मच्छी घेण्यासाठी आले होते का?
मच्छी घेण्यासाठी आलो होतो.
घेतली का मग?
मसाला एक नंबर. स्नेहाला thank you सांगा, तुला पण thank you.
Thank you, thank you so much. नेहमी आमच्याकडनंच मसाला ऑर्डर करता तुम्ही.
आत्ताच वन के जी घेतला ना, नंतर बँगलोरला गेले मी.
हो हो, बरोबर बरोबर. मग काय मच्छी घेण्यासाठी आलेत का?
हम्म, चला स्नेहाला सांगा तुमची शानू कशी आहे?
अच्छा, एकदम मस्त आहे. आणि thank you so much, खरंच खूप छान वाटलं भेटलं. हा, आज जरा ते गोऱ्या चिंबर ते काले खेकडे असतात ना, ते घेण्यासाठी आलो. महाग आहेत ना भरपूर, भरपूर महाग.
चल बरं वाटलं, किती दिवसापासून इच्छा होती भेटायची आणि आज भेटून गेला.
बघतो. चला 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 ताई. हा. चला चला, हा चला.
चला
हे बघा इथे पोचे आहेत. कसे आहेत ताई हे? तीनशे रुपयाला का? हे सर्व तीनशे रुपयाला आहेत. ताई हलवा कसे आहे इथे?
पाचशे घे, बाराशेचे दहा हजार.
कितीला? हजार रुपयाला सर्व. दोन चार पाच, हजार रुपयाला पाच हलवे. आणि कोलंबी कशी आहे?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये किलो कोलंबी, पाचशे रुपये किलो. कसे आहे टायगर प्रॉन्स? चारशे रुपये, सातशे, सहाशे, सहाशे रुपये किलो. आणि ही पाचशे रुपये किलो. एक किलोमध्ये किती पीस येतील? चाळीस पीस येतील. Okay okay. हे बघा इथे करंद बघताय. कसा वाटा करंदाचा? हे शंभर रुपयाला आहे आणि पन्नास रुपयाला करंदे. आणि हे बघा इथे हे आपले मुठे, पहिल्या पावसाचे पहिले मुठे. कसा वाटा या? दीडशे रुपयाला, दीडशे रुपयाला बारा. बघा किती मस्त मोठे आहेत मुठे, दीडशे रुपयाला बारा. आणि कोंबडा कसा आहे ताई? हजार रुपये, हजार रुपयाला कोंबडा, गावठी कोंबडा. कमी पण होतात ना पैसे, कमी पण होतात. हे बघा मुठे.
त्या घेता दादा, काही किंमत केली. हे अशी झाले ते पण बोललेले पाचशे.
तुम्ही पाचशे बोलून बोललात आता पहिला.
मी काय बोलू, पाचशे झालेत. मी काय बोलू, मी खोटी नाही बोलत. पाचशे झालेत, मी सहाशे थांबलो, मला पन्नास वाढी द्या, साडेपाचशे.
हे बघा पोचे बघताय. कसे आहेत ताई पोचे? पंधराशे रुपयाला. जिवंत आहेत का? जिवंत पोचे. आणि इथे जिवंत कोलंबी बघताय. हा कोलंबीचा वाटा कसा देता? दोनशे रुपयाला. वा मस्त आहेत बघा पोचे, एकदम फ्रेश आहेत. आणि हे बघा फंटूस मासे बघताय. हे कुठले आपल्या खाडीतले आहेत का असे पाळलेले आहेत? चालेल. खाडीचे कितीला आहे मग एक वाटा? दोन पाचशेला. ओके, मस्त आहे बघा. तरी पण अर्धा किलोची वरती असणार ना एक? दीड किलोची जोडी आहे का? ओके, चला thank you. Mud skipper बघा, निवट्या, निवट्या मासा कशी कोर देता हो? साडेतीनशे रुपये कोर. बघा इथे चांद मासा बघताय. कितीला वाटा आहे चांद माशाचा? चारशे रुपयाला वाटा. बघा किती मस्तपैकी वाटा आहे. चांद मासा बोलतात. आणि बघा याच्यावरती टिपके टिपके बघा कसे असतात, छान वाटा आहे मस्त. तर हे बघा इथे फणस पण आहेत. कितीला आहे आता?
कितीला? चारशे रुपयाला. किती किलोपर्यंत आहे? चारशे.
हा चारशेला आहे.
किती किलो आहे?
हा नाही म्हणत तर एक तीन चार किलो फणस आहे.
तीन चार किलो. अच्छा अच्छा. आणि हे कुठला?
आणि आपला माल राजापूर आहे सगळा, राजापूर कोकण.
राजापूर. अच्छा, कोकणातला. आणि हे वाले
हे दीडशे रुपयाचे आहेत, एकदम नॉर्मल आहे.
दीडशे रुपये. अच्छा, आणि ते वाले तीनशे रुपयाला.
हे तीनशेला आहे.
रेडी आहेत का? रेडी व्हायला टाईम लागेल?
आता हे रेडी म्हणजे कसं आहे, आम्ही हे परत काल सकाळी काढले आहेत, म्हणजे हे उद्या सकाळपर्यंत तयार होणार.
हां, उद्या सकाळपर्यंत तयार होणार का? याच्यातनं किती तरी मग घर निघाल अंदाज?
आता घर तसं काय आपण सांगू शकत नाही, पण किलो तुम्हाला मी सांगू शकतो.
हां, किलो किती किलोचा आहे हा?
आता घरावरती काय सांगू शकत नाही. एक हा तुम्ही बघायला गेलात ना, एक साडेतीन चार किलो होईल आणि हा एक दोन अडीच किलो होईल.
साडेतीन चार किलो. ओके ओके, चालेल. चला, thank you. तर आपण ना ए पी एम सी मार्केटमध्ये गेलो तर ए पी एम सी मार्केटमध्ये उलटा आपल्याला स्वस्त भेटलेला आणि अजूनपर्यंत आपले ते ए पी एम सी मार्केटमधले फणस अजूनपर्यंत आहेत. तर आज तुम्हाला मी दाखवणार आहे, कारण आम्ही स्टोअर कसं केलेत ना ते तुम्हाला दाखवलेलं त्या व्हिडिओमध्ये. फणस म्हणजे ए पी एम सी मार्केटमधनं आणलेला, अं, काहीतरी आता मला आठवत नाही कितीचा, पण एक तो प्रॉपर आपण व्हिडिओ बनवला होता ए पी एम सी मार्केटमध्ये सध्या फ्रूटचे काय रेट आहेत असं मी तुम्हाला दाखवलेला. मग नंतर त्या मार्केटमधनं जो आपण फणस आणलेला ना त्याला कसा कट करायचा तो दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवलेला, आणि त्याला स्टोअर कसा करायचा वर्षभर हे आम्ही तुम्हाला दाखवलेलं. तर आता त्यावेळेस म्हणजे आता भरपूर तरी पण दोन महिने झाले असतील आपण ती व्हिडिओ बनवून, दोन ते दीड महिने झाले असेल. अजूनपर्यंत आपल्या फ्रीजमध्ये ते फणस आम्ही स्टोअर करून ठेवलेले आहेत. काहीतरी एक का दोन पॅकेट राहिलेले ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत घरी गेल्यावरती. तर चला कंटिन्यू राहा, आता आपण घरी जाऊया. तर आता ना मी मार्केटमधनं घरी आलोय आणि हे बघा ह्या चिंबोऱ्या आपण आणलेल्या आहेत.
झाली.
आवडतात ना चालू तुला खायला?
हम्म.
खाशील ना मग?
हम्म.
तर या चिंबोऱ्या मी चारशे रुपयाच्या आणलेल्या आहेत. पाहिजे पकड, ते पकड, इथे पकडायचं आहे तुला.
नको.
काय करणार आहे ते चिंबोरी? काय नाही करणार. हा पकड. ओके, कसे आहेत?
मस्त.
आणि या कशा वाटतात खायला सांग तू एकदा सांग.
भारी आहे.
भारी आहेत लागतात ना, टेस्टी लागतात एक नंबर.
हा.
मम्मी कसली भारी रेसिपी बनवते ना याची, बोटा झाटत बसतो आपण.
हम्म.
हा, तर हे बघा या सहा चिंबोऱ्या आहेत. आम्हाला माहिती आहे का थोड्या महाग मिळाल्या चारशे रुपयाच्या, पण जाऊ दे ना, त्यांची पण मेहनत किती असते आदिवासी लोकांची पकडायला.
गोरी चिंबोरे किती फास्ट धावतात एकदा हात धरलं आपण कसं घरी.
धावतात ना, हा भेटणार पण नाही एवढ्या धावतात. संध्याकाळी डायरेक्ट रेसिपीला घेऊया बनवायला, कारण मध्ये आता आम्हाला मसाले पॅकिंग वगैरे करायचे आहेत, कोलंबी पापड पॅकिंग करायचे आहेत, तर हे सर्व कामं आहेत. तर आता दुपारचे ना सर्व कामं झालेली आहेत दुपारचे, म्हणजे जसं आम्ही तुम्हाला सांगितलं होतं का मसाले पॅकिंग करायचे, पापड पॅकिंग करायचे, सर्वांचे मसाले आणि पापड पॅकिंग करून ठेवलेले आहेत. आता उद्या कसं सोमवार आहे तर पहिल्या राऊंडला सर्वांचे मसाले आणि पापड कुरिअर करेन ना स्नेहा, तर म्हणून सर्व पॅकिंग करून ठेवलेले आहेत.
हो.
आणि आता आम्ही रेसिपीला करतो सुरुवात. झोपेतनं उठलोय म्हणून तुम्हाला माझा असा चेहरा दिसत असेल, मस्त फ्रेश वगैरे झालो, चाय पण पिलेला आहे. तर चला आता रेसिपीला करूया सुरुवात. आणि स्नेहा आता इथे कांदा कटिंग करते, म्हणजे रेसिपीला सुरुवात, जे जे काय काय हवंय ते सर्व काढून घेते.
वाटणची तयारी करूया.
मग तब्येत कशी आहे जरा अपडेट.
हो. हा, तर तब्येत तर कशी बरी आहे माझी. आता उद्या एकवीस दिवस होणार आहे पायाला, जे आपण आता अजून पण पट्टी लावलेली आहे बघा. तर डॉक्टरनी काय सांगितलंय, आपण एक्सरे करायला थोडा पुढे करूया, कारण आपण त्याच दिवशी करणार तर थोडासा हे होऊ शकते.
हम्म. हो,
तर दोन ते तीन दिवस अगोदर करूया, म्हणजे नंतर करूया, सॉरी.
बुधवारी नाहीतर गुरुवारी.
गुरुवारी बोललेत करायला.
गुरुवारी आपल्याला हे करायचंय, म्हणजे एक्सरा करायचंय ना याचा आता.
आणि एक एकवीस दिवस कसे गेले आणि आता सोळा तारखेला एक महिना होईल लागून.
हम्म.
बापरे, असे दिवस गेले असं वाटतं की कधी मी बाहेर निघणार, कारण मी कुठेही गेली नाहीये.
हा.
फक्त डॉक्टरकडे जाते तेव्हा मंडे असायचे म्हणून आपण मंदिरात जायचो, आता कुठेही गेले नाहीये.
हम्म.
तर पाय बरा झाला की बघूया आपण कुठेतरी जाऊया, कारण मनातली इच्छा आहे की अरे कधी ते बाहेर निघणार.
हा, जाऊ जाऊ आपण. सानूचा बर्थडे पण स्पॉइल झाला. म्हणजे तसं तर आपण सेलिब्रेट घरामध्ये केला एकदम चांगल्या प्रकारे, पण तिला कसं आम्ही सांगत आलो होतो का तुला बाहेर घेऊन जाऊ, बाहेर घेऊन.
हा, मग तेच ना. केला. हो. आणि आपलं पण हे असते ना, घरात घरात राहून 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 मग बोर होते माणूस, तसं झालेलं आता मला.
हा.
पण अं, कसं आहे, आपण आता मी काम पण सगळं करायला लागली हळूहळू, तर आता काय नाही वाटत मला, होऊन जाईल.
हम्म.
तीन दिवस आता निघून जातील ना इझिली.
हा, आणि हे बघा इथे केकडे ठेवलेत. म्हणजे मी दुपारी तोड तोडून ठेवणार होतो, पण नंतर मी विचार केला का नाही व्हिडिओ मध्येच तुम्हाला दाखवणार. हे बघा केकडे, केकडा यांची एवढी भारी रेसिपी बनवते ना स्नेहा, ही तुम्हाला मी हजार वेळा सांगेन का ही रेसिपी तुम्ही पूर्ण बघा व्हिडिओ.
सानूला
आणि आता केकड्यांचा सीझन तर येणारच आहे ना, तर ही रेसिपी नक्की ट्राय करा.
हो हो. आणि स्पेशली सानूला खूप जास्त आवडते, कारण मी फक्त एकदा ना फर्स्ट टाइम बनवलं, सानू टेस्ट तिला एवढे आवडलेले ना की तिने टोप असं बोलतो ना बोटाने क्लीन केलेला.
हा, चाटून मी पण मी पण एवढं भारी ना, म्हणजे एकदम आमची फेवरेट झालेली आहे या चिंबोऱ्यांची रेसिपी.
अरे मी बोलले बापरे, इतका आवडला. हो, पण ते कसं आहे ना, कधीतरी असं खाल्लेलं बरं ना, महिन्यातून दोन महिन्यातून असा.
हा, कधीतरी. हम्म. तर हे किती आहेत? दोन चार सहा केकडे आहेत. तर हे बघा स्नेहानं सर्वात पहिले वाटण बनवणार आहे. आणि वाटणमध्ये बघा भाजलेला खोबरा घेतलाय, कांदा घेतलाय, लसूण घेतलाय आणि पुन्हा आला घेतलेला आहे, मिरची घेतलेली आहे आणि टोमॅटो घेतलेला आहे.
हो.
आणि याचं आपल्याला ना वाटण बनवून घ्यायचंय. आणि बघा अशा प्रकारे स्नेहाने वाटण तयार केलेलं आहे. थोडासा पण पाणी नाही आपण या वाटणमध्ये टाकलेला.
हो.
तर चला आता सर्वात पहिले आपण ना केकडे साफ करून घेऊया. हे बघा फायनली मस्तपैकी केकडे आपण गोऱ्या चिंबोऱ्या साफ करून घेतलेले आहे. हे बघा हे इथे तुम्ही बघताय ना फॅट आहेत, या नंगे आहेत आणि शिंगरे आहेत. आणि हे तुम्ही बघताय ना पेंदे, याचं जे वरचा जो कवटी आहे ना ते आपण फेकलेले, फक्त बघा असे पीस करून घेतलेले आहेत. आणि मस्तपैकी यांना ब्रशनी साफ करून घेतलेले आहेत ह्या ब्रशनी. आणि आता आपण रेसिपीला करतो सुरुवात. काय बोलतेस स्नेहा?
मी काय बोलत होते?
काय काहीतरी बोलत होतेस?
काय अ, मी बोलत होते की आपण नांग्या वाटून पण करतोय, पण सानूला असेच आवडतात, कारण सानू कशी मग हे डायरेक्टली असं खाते फोडून फोडून.
हा हा, फोडून तिला खायला आवडते.
तर तिला जर असं नाही दिलं ना तर मग ती विचारते कुठे गेले, तर तिला म्हणून ते तसं करतोय आपण, नाही तर काय छान लागतात खायला.
हा, नाही पण असे छान लागतात खायला.
हो, मसाले मग टेस्टी लागतात.
मला मला नाही वाटत का ते हे लाग लागणार.
हो. आता प्रत्येक जण अलग अलग बनवते, पण ही रेसिपी थोडीशी वेगळी आहे, कारण मी खूप सारे रेसिपी बनवलेले आहेत, पण आम्हाला सर्वात जास्त हीच हीच रेसिपी आवडते आपल्याला ना.
हा, आणि नक्की तुम्ही ट्राय करा, खरंच तुम्हाला आवडेल. तर आता रेसिपीला करूया सुरुवात. गॅसवरती नंगरी ठेवली आणि नंगरी गरम झाल्यावरती स्नेहाने तेल टाकले, जेवढा आपल्याला रेसिपीसाठी हवा आहे तेवढा. तेल गरम झाल्यावरती ठेचलेला लसूण टाकले आणि मग त्यानंतर वाटण, त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. किती चम्मच घेणार?
दीड चमच.
दीड चम्मच घेणार आहे. आणि जर तुम्हाला हा आमचा मसाला ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. त्याचबरोबर तुम्ही कोलंबी पापड सुद्धा आमच्याकडनं ऑर्डर करू शकताय. मग त्यानंतर स्नेहाने टाकले हळद आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ आणि मग त्यानंतर आता आपल्याला हे चांगल्या प्रकारे एकदम मसाले शिजवून घ्यायचे आहेत. आणि हे बघा आता मसाले एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला शिजलेले आहेत वाटणमध्ये. आता या स्टेजला काय करणार Sneha?
आता आपण जे चिंबोरी आपली ते टाकून घेऊ.
हो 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 हो, लजीज इसे कहते खाना. हे बघा नांग्या, फॅट्स, पेंदे, शिंगरे सगळा टाकलेला आहे स्नेहाने आता. तर चांगल्या प्रकारे खेकड्यांना म्हणजे गोऱ्या चिंबोऱ्यांना मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आपल्याला.
बघा आपण सर्व मसाले आणि चिंबोरी मस्त मसाल्यामध्ये मिक्स केले आणि आता मी थोडा दोन मिनिटासाठी झाकण देणार आहे. झाकण लूज आहे म्हणून आपण वरती हे ठेवणार आहोत.
आणि हा मध्ये झाकण असं का द्यायचं जरा एकदा सांग.
का द्यायचं माहिती का, जे मसाल्यांचा फ्लेवर आहे आणि जे आपण चिंबोरी टाकते त्याचा जे फ्लेवर आहे पूर्ण चिंबोरीमध्ये आला पाहिजे म्हणून दोन मिनिटं फक्त ठेवूया, मग आपण पाणी ऍड करूया.
अच्छा, ओके.
आता दोन मिनिटं झाले, आपण काढूया झाकण. बघा किती मस्त साईड साईडला तेल पण सेपरेटेड झालेला दिसतोय आणि सुगंध जो आलाय ना खरंच एकच नंबर आलाय.
हम्म, एकच नंबर.
आता आपण दीड ग्लास पाणी ऍड करूया. तर आता मी दीड ग्लास पाणी ते ऍड केलेलं आहे. टाकूया, मस्त आंबट आंबट खाऊया.
आणि मग त्यानंतर स्नेहाने कोकम टाकलेलं आहे.
कशी करू, ग्रेव्ही करू का सुक्का?
सुक्का सुक्का, कारण भाकरीसोबत सुक्काच खायला भारी वाटतंय.
आणि ते टेस्टी पण लागते. जेवढं सुकते ना कालवण चिंबोरीचं तेव्हा एकदम टेस्टी.
हा
मीठ चेक करते मी. हम्म, मस्त आवडेल तुम्हाला.
बरोबर आहे ना? आवडेल काय म्हणजे तुझ्या हातच्या गोऱ्या चिंबोऱ्यांचा कालवण बाई, अख्खा टोप चाटून खाऊ.
<laughs> सानू आणि तुम्ही फॅन. हो,
आणि बघा आता थोडासा हलकासा असा उकण आलेला आहे.
नॉर्मल उकळ. हा, आपण झाकण देऊ
आता या स्टेजवरती स्नेहाने झाकण दिलेलं आहे आणि असा म्हणजे हवा पास नाही झाली पाहिजे त्याच्यातले.
कारण आपलं झाकण लूज आहे ना,
हा, आणि फायनली पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि स्नेहाने आता झाकण काढलेलं आहे आणि बघूया.
गरम झालं
ओ हो हो हो, लजीज, अप्रतिम असा सुगंध. बघा किती भारी झालेला आहे ना.
जसं पाहिजे होता, जसं तुम्हाला पाहिजे तसं झालं एकदम.
हा, इसको कहते हैं बीबी के हाथ का खाना,
प्यार से बनाया हुआ खाना.
प्यार मोहब्बत, हा सब कुछ है इसमें.
<laughs> मग
आणि आता Sneha कोथिंबीर टाकते. तर फायनली चिंबोऱ्यांचा, गोऱ्या चिंबोऱ्यांचा कालवण झालेला आहे. कालवण सुक्का कालवण झालेला आहे. तर चला जेवायला बसूया. तर आता आम्ही जेवायला घेतोय. हा हा हा, मस्तपैकी चिंबोरी सुका मसाला ना.
हो, असंच पाहिजे तुम्हाला तर मी तसंच म्हणा, काहीच जास्त कमी केलेलं नाहीये.
हम्म, सानूला पण असंच आवडते ना सानू?
सुक्का सुक्का.
सुक्का सुक्का. या सर्वांनी जेवायला काही सुगंध सुटलाय, एकच नंबर. आणि सानूचा मोठा शिंगरा,
तिला एवढे आवडतात ना शिंगरे, नांगे, काय बोलते त्याला, आणि तो छोटेवाले.
शिंगरा नांगे,
ये नको, ये नको, ते फक्त शिंगऱ्या शिंगरा.
तिला चिंबरा शिंगरा आणि तिला ग्रेव्ही लागेल.
हो, ग्रेव्ही. काय ये ये बघितला, हिला छोटे बोलले ना, तुम्हाला नांग्याच आवडतात.
ते शिंगऱ्या नांग्या नांग्या व्हिडिओ मध्ये तर बोलली होतीस ना
मी बोलले ना सानू हेच खाते, तिला जर दिलं नाही ना, ये बघा ये.
नांग्या. ये बघ इकडे कोपऱ्यामध्ये आहेत, हा. हम्म.
आणि जर हिला असं दिसलं नसेल ना तर ती जेवलीच नसती.
हो, तर या मित्रांनो जेवायला. कसला भारी सुगंध, एकच नंबर. भाकरीसोबत पहिला ग्रेव्ही आपण टेस्ट करूया. हम्म, वा, तीच टेस्ट, एक नंबर. गोरी चिंबोरी अप्रतिम. शिंगरा, शिंगरा कसा छोटा आहे ना, म्हणून छोटा मासा आहे याच्यामध्ये.
हम्म, अप्रतिम. हम्म.
हम्म मस्त.
छान झालंय ना सानू? आवडलं ना तुला पण?
तुला पाहिजे तसं झालं ना एकदम
बघा सानू पण खाते एकदम आरामात.
मस्त. काय ते याचा टेस्ट बघा, आपण ना खा खाडीतले चिंबोरी पण करतो, पण त्याच्यापेक्षा ना मला यांच्या टेस्ट काय माहित खूप आवडते, वेगळं लागते.
हा, मला पण तुम्हाला हे सांगायचं आहे का खाऱ्यातल्या ज्या गो- चिंबोऱ्या असतात ना, खाऱ्या चिंबोऱ्या, त्यांच्यापेक्षा मला ह्या चिंबोऱ्या आवडतात.
त्याच्यामध्ये कसं स्मेल, जे मच्छी जास्त खात नाही त्यांना तर नाहीच आवडणार मग, कारण मला पण ह्यांचं काहीच वास वगैरे काहीच येत नाही, टेस्टी पण लागतात.
हम्म,
आणि हम्म.
छान झालंय ना? तर चला मित्रांनो, आता आम्ही व्हिडिओला एंड करतोय. मस्तपैकी जेवायला बसलोय आणि ही जी रेसिपी तुम्हाला आम्ही दाखवली ना, नक्की ट्राय करा.
हो, आणि आता मला माहिती ही रेसिपी बघून सगळे हेच ॲडवाईस करतील आपल्याला की तुम्ही अं, नांग्या वाटायला पाहिजे होत्या, पण ती आता मी सांगितले की ती माझी रेसिपी हो, ते पण मी करते नेहमी.
काय नांग्या, प्रत्येकाची अलग अलग रेसिपी आहे. स्नेहाची रेसिपी अशी तिने असं केलं. ते बघा सानू बघा, तिला हे खायला आवडतात नाग्या.
हो, त्याला सगळं संपवणार आहे, एक पण ठेवणार नाहीये. तर आपल्या मुलांना जे आवडतं आपण तसंच बनवायला पाहिजे.
हा.
तर मी बनवलं आहे. तर तुम्ही जर कधी असं काही ट्राय केलं नसेल अशी पद्धत, तर एकदा नक्की ट्राय करा, खरंच तुम्हाला आवडेल.
हम्म. आणि हा आजचा ब्लॉग ना दोन दिवसाचा झालाय, दोन दिवसाचा म्हणजे प- काल पाऊस काल कालचा आणि आजचा दिवस.
हो, काल आपण थोडा शूट केला बरोबर.
कालच्या याच्यामध्ये पाऊस भरपूर पडत होता हे दाखवलं.
आजचा हो. हो.
आणि आज गेलो मार्केटला, मार्केटमधनं मस्तपैकी कसा पहिला पावसाचा सीझन म्हणजे चिवण्यांचा सीझन, दुसरा पावसाचा सीझन गोर म्हणजे गोऱ्या पाण्यातल्या चिंबोऱ्यांचा सीझन. तर त्या गोऱ्या चिंबोऱ्या आणल्या पनवेल मार्केटमधनं जाऊन आणि मस्तपैकी स्नेहाने रेसिपी बनवली आणि मस्तपैकी त्या रेसिपीचा आज आम्ही आज स्वाद घेतोय.
<laughs> तिने काढला.
Thank you. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye Bye.